नमस्कार मित्रांनो, बाबा न्यूजवर आपले स्वागत आहे. आज आपण संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडच्या शिक्षेच्या संभाव्यतेवर विश्लेषण करणार आहोत. त्याला जन्मठेप होईल की फाशी, का कायद्याच्या पळवाटातून सुटू शकेल का? तर चला समजून घेऊया. संतोष देशमुख हत्या प्रकरण गंभीर आरोपांनी भरलेले आहे. गुन्ह्याच्या गंभीरतेनुसार भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे दोन अंतर्गत खुनाचा आरोप आहे. भारतीय न्यायव्यवस्थेत अत्यंत दुर्मिळ प्रकरणामध्ये फाशी शिक्षा दिली जाते. उदाहरणार्थ निर्भया केस, दोन हजार बाराच्या दिल्ली गँगरेप प्रकरणात फाशीच्या शिक्षेचा निर्णय घेण्यात आला होता. पण या प्रकरणात पुरावा, गुन्ह्याची क्रूरता आणि सामाजिक प्रभाव हे निर्णायक ठरणार आहेत. कराडच्या वकिलांनी त्याच्या निर्दोषतेवर जोर दिला आहे. कायद्याच्या पळवाटामध्ये पुराव्याची कमतरता, गैरप्रकारे अटक किंवा फॉरेन्सिक त्रुटी याचा उपयोग केला जाऊ शकतो. उदाहरणार्थ, जर एफ आय आर योग्य पद्धतीने नोंदविला नसेल किंवा गुन्हेगारी प्रक्रिया संहिता सी आर पी सी कलम पन्नास अंतर्गत आरोपीच्या हक्काचे उल्लंघन झाले असेल तर कोर्ट सुटका करू शकते. तसेच जर खटल्याची प्रक्रिया अमर्यादित लांबवली तर जामीन मिळण्याची शक्यता आहे. या प्रकरणात फाशी शिक्षा मिळवण्यासाठी तर काही एक्सपर्टचे म्हणणे आहे, या प्रकरणात फाशीची शिक्षा मिळवण्यासाठी पुराव्याची क्लीन अँड इक्विव्होकल निसर् निसर्ग असणे गरजेचे आहे. सध्या भारतात दोन हजार तेवीसपर्यंत फक्त एकशे पासष्ट लोकांनाच फाशीची शिक्षा अंमलात आणल्या गेली आहे. त्यामुळे न्यायालय अत्यंत सावधगिरी बाळगणार आहे. या प्रकरणात जनतेचा रोष व्यक्त होत आहे, पण न्यायव्यवस्था भावनाऐवजी कायद्यावर अवलंबून आहे. घटनेच्या कलम एकवीसच्या अनुसार प्रत्येकाला न्याय सुनावणीचा हक्क आहे, म्हणून वाल्मिक कराडला कोर्टात स्वतःचा बचाव करण्याची संधी मिळत आहे. मित्रांनो, शेवटी हे सांगायला हवं की या प्रकरणात अंतिम निर्णय न्यायालयानेच घ्यायचा आहे. आम्ही बाबा न्यूजवर या केसच्या प्रत्येक अपडेटवर नजर ठेवून आहोत. तरी बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.